नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लग्नाला 57 वर्षे पूर्ण झाली. घरात सुना नातवंड देखील आले आणि हे शिक्षक महाशय सेवानिवृत्त देखील झाले. परंतु 76व्या वर्षी आपल्या पत्नीच्या अनैतिक संबंधावर चर्चा केली आणि अचानक रागाच्या भरात याच पत्नीचे 57 तुकडे करून तिला यमसदनी पाठवले. ही घटना बिहारच्या अरवाल जिल्ह्यातील जमुहारी गावात घडली. एका सेवानिवृत्त शिक्षकाने त्याच्या पत्नीची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. त्यांच्या लग्नाला 57 वर्षे पूर्ण झाली होती. इतक्या वर्षानंतर पत्नीने पतीला असं काही सांगितलं की त्याने तिचे 57 तुकडे केले आणि तिला संपवला. बिहारच्या अरवाली जिल्ह्यातील जमुहारी गावातील ही प्रकरण आहे. 76व्या वर्षी सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसादची पत्नी सुमती सिन्हाची हत्या करण्यात आली आहे. आरोपी बिरबलने कुटुंबातील इतर सदस्यांना खोलीत बंद करून ठेवून हे कृत्य केल्याचं सांगितलंय. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास मुलगा खाजगी शाळेतून घरी आला असता घरात रक्ताचा सडा पाहून आरडाओरडा करू लागला. या दरम्यान बिरबलने सून आणि नातवासह गावकऱ्यांना हातात धारदार शस्त्र घेऊन धमकावण्यास सुरुवात केली. या घटनेची माहिती मिळताच मेहंदिया पोलिसांनी घटनास्थळ गाठून मारेकऱ्याला अटक केली आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून धारदार शस्त्र जप्त केलंय. या संदर्भात SP Rajendra Kumar Bhil यांनी सांगितलं की सेवानिवृत्त शिक्षक बिरबल प्रसाद याला अटक करण्यात आली असून त्याने पत्नीचे 57 तुकडे केल्याचा दावा केला आहे. त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी बिरबल प्रसादने सांगितलं की लग्नाला 57 वर्षे झाली होती, त्यामुळे त्याने पत्नीचे एकूण 57 तुकडे केले आहेत. पोलिसांनी सांगितलं की मृतदेहाचे सुमारे 12 तुकडे करून विच्छेदन करण्यात आलंय. या घटनेची संपूर्ण गावात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. बिरबलची पत्नी सुमतीनं आपल्या काकाशी अवैध संबंध होते असं सांगितलं. त्यानंतर बिरबल संतापला. तिचे काका 8 वर्षापूर्वी वारले होते, तरी या अवैध संबंधाची माहिती मिळताच बिरबलने रागाच्या भरात सुमती या पत्नीची धारदार शस्त्राने हत्या केली आहे.